हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? सगळे ओके असेल, असायलाच पाहिजे. मी तुमची स्नेहल माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आता संक्रांतीचे दिवस चालू आहे. पहिल्या दिवशी भोगी झाली, मी त्याचे व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहे. आणि त्यानंतर मकर संक्रांत म्हणजे काल, आणि कालच एकादशीसुद्धा होती. म्हणजे भरपूर लोकांनी सण सेलिब्रेट केला किंवा नाही केला अशातले आहेत. म्हणजे ज्यांच्या घरी एकादशी राहते त्यांच्या घरी तर नाही, म्हणजे सहसा नाहीच केलं असेल, पण ज्यांच्याकडे नसेल त्यांनी केलं असेल. पण आमच्याकडे मात्र काल मी फक्त भरणं म्हणजे सुगडं, त्याला म्हणतात सुगडं पूजन केलं होतं. आणि त्यानंतर सुगड्यांना मी नैवेद्य दाखवला नाही, म्हणजे तिळगुळा ठेवलेलं होतं आणि लड्डू ठेवले होते तिळाचे. परंतु आज मात्र मला सण करायचा होता. म्हणजे मी आज गोड काय करणार आहे सणामध्ये मी तुम्हाला ते पण दाखवणार आहे आणि काय काय बनवणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. भेटूया.
मी मात्र घरी कधी नाश्ता बनवत नाही, सहसा बाबा असले ना का मग मी नाश्त्याला करते. पण आज अमूल्याची स्कूल नव्हती, आज मात्र सु सुट्टी होती, कारण आज आहे आमच्याकडे वोटिंग. आणि वोटिंग असल्याकारणाने ना सगळ्या स्कूलना आणि प्रायव्हेट असो किंवा मग सरकारी असो सगळ्यांना सुट्टी राहते. त्यामुळे अमूल्याला पण सुट्टी होती, म्हणून मग मी तिच्यासाठी आणि माझ्यासाठी फक्त पोहे बनवले होते. त्यामुळे थोडेच बनवले होते, कारण आमच्या दोघीसाठीच हवे होते. कारण बाबासुद्धा घरी नव्हते, बाबा गेले होते वोटिंगच्या तिकडे बूथवर बसायसाठी, म्हणजे तिकडे त्यांचं काम लागलेलं होतं. आणि त्यानंतर ना या सुगड्यांचं मी काय करणार आहे, म्हणजे सुगडे पूजन झाल्यानंतर या सुगड्यांचं पा काय करायचं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण दिवा मात्र माझा कालपासून चालू होता आणि त्यामध्ये ना मी तेल टाकलं ना काही, पण मस्त असा दिवा निवांत चालू होता. आणि मी स्वयंपाकाला सुद्धा लागली, कारण नाश्ता केला आणि पूजा तर ऑलरेडी पहिलेच झालेली होती, नाश्ता वगैरे केला आणि स्वयंपाकाला लागली, कारण आज गोड करायचं होतं मला आणि त्यासाठी मला थोडा टाईमसुद्धा लागणार होता. आणि त्यानंतर ना मला हे सगळं घरामधलं आव आवरून तिकडे बाहेर ठिकाणी जायचं होतं वोटिंगसाठी. इथे मी देवालासुद्धा नैवेद्य दाखवला, म्हणजे देवाला नैवेद्य दाखवला की मग सगळे मुलं घरचे जे काही मंडळी असेल ते जेवण करायला बसू शकतात. त्यानंतर मी गेली होती वोटिंग करायसाठी, शेजारच्या काकूसुद्धा होत्या माझ्यासोबत, कारण जे सभासद होतात ना वोटिंगसाठी, जे म्हणजे सभासद जे उभे राहतात ते त्यांनी ॲटो लावलेला होता, म्हणून मग आम्हाला सगळ्यांना फ्रीच होतं, म्हणून आम्ही इथे ॲटोमध्येच गेलो आणि तिथे वोटिंग करून आले नंतर ना, कारण तिथे काही व्हिडिओ काढता येत नाही म्हणून त्यामुळे मी काही तिथे मोबाईल अलाउडच नव्हता, म्हणून काही मी काही व्हिडिओ काढू शकले नाही.
आज इतकं दमल्यासारखं वाटत आहे ना, सकाळचा सण म्हणजे सकाळी सगळं स्वयंपाकाचं करावं लागलं, बाकीचे कामं, आणि आता हे डेकोरेशन बघू शकता माझ्या पा पाठीमागेच आहे. हे सगळं डेकोरेशन केलं आणि सगळं हे झालेलं आहे. फक्त आता यावरती बेडशीट टाकायची आहे, यावरती बेडशीट टाकायची आहे आणि सोफ्यावरचे कवर राहिले फक्त. म्हणजे आता हे दोन कामं राहिले माझे. आणि त्यानंतर ना रेडी व्हायचं आहे. आता पावणे पाच वाजत आहे, म्हणजे सायंकाळच्या आतमध्ये अमूल्याची कमीत कमी लूट झाली पाहिजे, म्हणजे छोट्या बाळाची असं म्हणतात. आता किती टाईम होते किती नाही माहिती पडते.
तर भेटूया. म्हणजे मी रेडी होते कारण भरपूर टाईम झालेलाच आहे, म्हणून पहिल्यांदा मी रेडी होते. त्यानंतर मी काय करणार आहे, कशा प्रकारची लूट करते आमच्याकडे आणि लुटीमध्ये काय यूज करतो आम्ही, म्हणजे जसं की कुठे मुरमुरे का वापरतात, कुठे चिरंगीचे दाणे वापरतात, आम्ही काय वापरणार आहे ते तुम्हाला नक्की दाखवणार आहे मी.
मी माझ्या घरी साधी आणि सिंपल अशी डेकोरेशन केलेलं होतं आणि रांगोळीसुद्धा सिंपल होती, पण मला खूपच आवडलेली होती ते. इतकं फारसं काही डेकोरेशन नव्हतं. आणि मी मात्र तुम्हाला सांगितलं होतं मी या सुगड्यांचं काय करणार आहे. हे सुगडं मी तुळशी माताला देत असते दरवर्षी. म्हणजे ते ना सुगडं देताना ना नेहमी झाकून द्यायचं असं म्हणतात, म्हणून मग मी ते मस्त असं आपल्या जे साडीचा पदर राहतं त्यावरती पदर ठेवून मी झाकूनच दिलेलं होतं. अशी परंपरा आहे. आता हे कशामुळं करतात हे तर मला माहिती नाही, पण तुळशी मातेला मात्र स म्हणजे ती तुळशी माता एक सुवासिनीच आहे आणि त्यामुळे तिला सुगडं देणं, वाण देणं हे तर कंपल्सरी आहे.
हा किती छान दिसत आहे तुम्ही दोघं पण, स्वर्णिक दादा पण पण केस
अबू इकडे बघ माझ्याकडे.
ते पण नाही करायचं का?
अबू माझ्याकडे बघ. दादा मा बाजूला बघ. स- पाय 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 पाय. कसे बदमाश आहे.
हा लाव, काही नाही दे फुला पाय.
तीन दिवस झाला म्हणून राहिली मी तिले.
हा व्हेरी गुड.
हाय नाही म्हणून रिचार्ज मारले.
चिरंगीचे दाणे टाक, चिरंगीचे दाणे टाक.
दे माझ्याजवळ टाक. टाक टाक टाक. हे ते नाही, हे घे, हे हे ते नसते टाकत, हे घे, हे टाक. हे निघूनच राहिलं, ते जमलं नाही वाटते.
हम्म हा व्हेरी गुड. आणखीन टाक.
आणखीन टाक, हे घे.
छोट्या मुलांची लूट करायच्या अगोदर ना कृष्णाची लूट करतात, म्हणून इथे अमूल्याला मी कृष्णाची लूट करायला लावली. आणि कृष्णाची लूट करत असताना ना फक्त चिरंगीच्या दाण्यांचाच वापर केला जातो आणि पाच वर्षाच्या आत खालील मुलं जे राहते त्यांच्यासाठी लुटीसाठी फक्त चॉकलेट आणि बिस्किटं, चिरंगीचे दाणे हे सगळं असतात. आमच्याकडे मुरमुऱ्याचा वापर नाही करत, त्यामुळे मुरमुरे आम्ही कधी यूज करत नाही मुलांच्या लुटीसाठी.
बरोबर आल्यावर बरोबर निघून आले आजी.
मकर संक्रांत किंवा छोट्या मुलांची लूट हे लूट नसून ना त्यांच्यामध्ये ना गोडवा निर्माण करण्यासाठी, आनंदी रा मैत्री राहण्यासाठी, एकमेकांमध्ये जिव्हाळा निर्माण करण्यासाठी आणि एकत्र आलं ना की वाटून कसं खाणं हे या गोष्टीमधून म्हणजे ह्या सणामधून शिकवलं जातं छोट्या मुलांना. आणि त्याच दिवशी ना मोठ्या माणसांकडून त्यांना परमिशन मिळली जाते की ते हक्काने काहीतरी मागू शकतात. असा हा सण आनंददायी असतो आणि जसं छोट्या मुलांसाठी आनंदी असतो ना तसं मोठ्यांसा बायांसाठी सुद्धा आनंदी राहतो. म्हणजे प्रत्येक बाई दुसऱ्या बाईंकडे जाणार, छान मेकअप करणार, स्वतःच्या घरी प्रोग्राम असला की छानपैकी साड्या घालणार आणि मेकअप करून मस्त असं आनंदी आणि वाण घेणं, वाण देणं, एकमेकींना उखाणा सांगणं, म्हणजे हा आनंद ना फक्त ह्या सणात मिळतो. आणि वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या साड्या घालणं, वेगवेगळ्याच्या घरी जाणं, इतकं छान वाटते ना. हा गोडवा, हे प्रेम, हा जिव्हाळा, हे एकमेकाबद्दलची असलेली भावना या सणामध्ये नक्की बघायला मिळते.
काढून घे ना, आत्याला न्यावं लागते ना आपल्याला.
नाही हो, या ताईच्या घरी नाही. ते
हे आत्या नाही, हे आत्या.
नाही पूजा.
नाही, झालं ना का झालं
पट्टा पडला पट्टा.
हे म्हणे म्हणे आनंदाने तर फुलले जाते.
मी तू मी सुटली बाई या वर्षी. आपापल्या मैत्रिणी काकू
हा?
मैत्रिणी चालू आहे आपापल्या हँडल करणं.
केळीच्या पानावर ऊन पण नाही, केळीच्या पानावर कवडी कवडी ऊन, राजरत्नरावांचं नाव घेतो कांबळेची सून.
मी आपण सव्वाशे नाही पाहते.
माझ्याकडचा हळदी कुंकूचा कार्यक्रम संपन्न झालेला होता. त्यानंतर ना इथे आम्ही शेजारीच्या काकूकडे आलो होतो. तिथं इतकं छान असं गोडसं बाळ होतं ना, त्या बाळाला मस्त खेळवलं आणि मस्त ते हसायला लागलेलं होतं. त्यानंतर मी घरी आली आणि जेव्हा घरी मी आली ना तर तो माझ्या घरचा पराक्रम बघून मला तर अक्षरशः माझ्या पायात मस्तकातच घुसलेलं सगळं. म्हणजे इतकी छान रांगोळी काढली मी, इतकं छान डेकोरेशन केलं, त्याची सगळी वाट लावली होती या मुलांनी. म्हणजे काय करावं काय म्हणावं काहीच मला कळत नव्हतं. म्हणजे फुलं गोळा करायचे आणि मस्ती करायची. मग आणखीन विचार केला, हेच तर त्यांचे दिवस आहे ना खेळायचे, म्हणून खेळू द्यायचं छान आणि राहू द्यायचं. आणि आपल्यासारखंच काय ना मोठं झालं की आहेच त्यांच्या मागेसुद्धा काम आणि सगळ्या गोष्टीचा विचार, म्हणून त्यांना छान असं निवांत खेळू दिलं मी. त्यानंतर ना माझा दिवस इतका आणि मस्त गेलेला होता आज.
तर आज मी ना अशा प्रकारे सेलिब्रेशन केलेलं होतं. म्हणजे थोडंसंच काही मेन म्हणजे मेन मेन जे घराजवळचे राहतात बाया त्यांनाच बोलवलेलं होतं. म्हणजे बाकीच्या होता आमच्या ह्याच्यातल्या त्यांना नाही इन्व्हाइट केलं मी यावेळेला. म्हणजे कारण तसं होतं, कारण आई घरी नव्हत्या,
तर आई घरी नव्हत्या आणि घरी नसल्या कारणानं ना मला एकटीला सगळ्या गोष्टी नाही ॲडजस्ट होणार होत्या. तर आई म्हणे यावर्षी थोडं ब्रेक घेऊ, पुढल्या वर्षी आणखीन पुन्हा स्टार्ट करू सगळ्या गोष्टीला. तर म्हणून मग यावेळी ना थोडासा असा साधा कार्यक्रम केलेला होता. तर आजचा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि तुमच्याकडे सुद्धा अशाच प्रकारचं हळदी कुंकू असतंच का, अशाच प्रकारच्या बाया येतात का, अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा जातात का दुसऱ्यांकडे, ते सुद्धा नक्की कमेंटमधून मला सांगा. आणि भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.